जाओ, चले जाओ, चले जाओ. भ्रष्ट अधिकारी चले जाओ, चले जाओ, चले जाओ. लूटमार करणारे अधिकारी चले जाओ, चले जाओ, चले जाओ. कर्मचाऱ्यांची पिळवणूक करणारे अधिकारी चले जाओ, चले जाओ, चले जाओ. चले जाओ, चले जाओ.
भ्रष्ट अधिकाऱ्यांची दुसरी विकेट पडली, आदिवासी संघटनांचा विजयी जल्लोष. अखेर नंदुरबार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची धरणगाव येथे उचलबांगडी. नंदुरबार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधात भ्रष्टाचार, एकाधिकारशाही आणि गैरवर्तणुकीच्या आरोपांना अनुसरून आदिवासी संघटनांनी चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले होते. राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा फायटर्स, बिरसा आर्मी, विश्व आदिवासी सेवा संघटना यासारख्या विविध संघटनांनी या आंदोलनात भाग घेतला होता. तेहतीस दिवसापासून हा आंदोलन सुरू होता आणि अखेर प्रशासनाने या आंदोलनाला दखल घेतली. आंदोलनाच्या दरम्यान प्रशासनाने चौकशी समिती नेमली होती आणि त्या आधारे प्राप्त तक्रारींचा तपास केला. या तपासात डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर तक्रारींचा पाया खरा ठरला आणि त्यावरून प्रशासनाने त्यांना जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक म्हणून बदली केली. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासनाचे अवर सचिव व पा गायकवाड यांनी हा बदली आदेश जारी केला आहे. डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या बदलीमुळे आदिवासी संघटनांनी विजयी जल्लोष केला आहे. त्यांच्या विरोधात आदिवासी समाजाने केलेल्या संघर्षाला यश आले आहे. आदिवासी संघटनांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांची दुसरी विकेट पाडली असे म्हणत त्यांची धरणगाव येथे बदली होण्याचा उत्सव साजरा केला. यापूर्वी शहाद्याचे प्रांत अधिकारी सुभाष दळवींविरोधात अनेक तक्रारी आल्यामुळे त्यांचीही जिल्ह्याबाहेर बदली करण्यात आली होती. डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर विविध गंभीर आरोप करण्यात आले होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी आस्थापन अंतर्गत कायमस्वरूपी आणि कंत्राटी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून आर्थिक मागणी केली होती. यामध्ये वेतन नूतनीकरण, पोस्टिंग, प्रतिनियुक्ती रद्द करणे, पदोन्नती करणे, रजा मंजूर करणे इत्यादी प्रशासकीय कामांसाठी आर्थिक गहाण घालणे, एन आर एच एम आणि नवीन पदभरतीसाठी निवड समितीला डावलून एकतर्फी आर्थिक देवाणघेवाण करणे अशा गंभीर आरोपांचा समावेश होता. याशिवाय त्यांनी वार्षिक पेटी सप्लाय स्टेशनरीसाठी कोणतीही मागणी नसताना कमी दर्जाची स्टेशनरी खरेदी करून ग्रामीण रुग्णालयात पुरवठा केला. तसेच डॉक्टर लहाडे यांच्यावर स्त्री भ्रूण हत्येसारखा गंभीर गुन्हा दाखल असून त्यांच्यावर I P C कलम चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चारशे वीस, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे शहाऐंशी अंतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत. आदिवासी संघटनांनी अनेक वेळा डॉक्टर लहाडे यांच्या कार्यशैलीवर गंभीर आक्षेप घेतले होते. पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है अशा जोरदार घोषणा देत त्यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली होती. आंदोलकांनी नारा दिला की भ्रष्ट अधिकाऱ्यांना जिल्हा शल्य चिकित्सक पदावर नियुक्ती देणे कसे योग्य? तसेच डॉक्टर लहाडे यांच्या भ्रष्टाचारामुळे आदिवासी समाजावर होणाऱ्या अन्यायाला कडवट विरोध केला होता. आदिवासी संघटनांनी हे आंदोलन एक सामाजिक न्यायाचा प्रश्न म्हणून समजले आणि त्यांच्या आंदोलनामुळे प्रशासनाने कार्यवाही केली. डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली ही आदिवासी समाजाच्या विजयाचीच ग्वाही ठरली. त्यांच्या बदलीमुळे प्रशासनाच्या कार्यप्रणालीतील पारदर्शकतेचा आदिवासी समाजाला फायदा होईल असे आंदोलकांचे मत आहे. या संघर्षामुळे आदिवासी संघटनांनी आपली ताकद सिद्ध केली आणि प्रशासनाला भ्रष्टाचाराविरोधात कठोर पावले उचलण्यास भाग पाडले. डॉक्टर लहाडे यांच्या बदलीने आदिवासी समाजाला न्याय मिळवून दिला आणि त्यांच्या संघटनांना यश प्राप्त झाले. हा संघर्ष अन्यायाविरुद्धच्या लढाईचे प्रतीक ठरला.
शल्य चिकित्सक नंदुरबार यांनी केलेल्या आर्थिक देवाणघेवाणाची, भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून त्यांना तात्काळ या नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी करा, या मागण्यांसाठी आज आम्ही सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनी आमच्या सामाजिक संघटनांतर्फे जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर हे धरणे आंदोलन छेडलेलं आहे. आज प्रजासत्ताक दिन आहे तरीसुद्धा आम्ही या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहोत. ही एक गंभीर बाब आहे. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये लाखो करोडो निधी येतो, परंतु वर्षा लहाडेसारखे हे भ्रष्ट अधिकारी असल्यामुळे ते पूर्णपणे नंदुरबार जिल्ह्याला खोकला करून राहिले, विकास करण्याऐवजी पूर्णपणे लुटून खाऊन राहिले. म्हणून या भ्रष्ट अधिकाऱ्यांना या अशा मोठ्या पदावरती राहण्याचा बिलकुल अधिकार नाही. डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावरती स्त्री भ्रूण हत्येसारखा गंभीर गुन्हा असताना आमच्या आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यात जो मागास जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये यांना नियुक्ती दिलीच कशी, असाही प्रश्न आम्ही सरकारला विचारतोय. डॉक्टर वर्षा लहाडे यांनी आमच्या या आरोग्य विभागामध्ये जे कर्मचारी आहेत, डॉक्टर आहेत, कनिष्ठ कर्मचारी आहेत, त्यांची पूर्णपणे शारीरिक, मानसिक व आर्थिक पिळवणूक करण्या करायला सुरुवात केलेली आहे. प्रत्येक या आरोग्य विभागाच्या डिपार्टमेंटच्या भरतीमध्ये त्या उमेदवारांकडून पैसे घेतात, लूटमार करतात. आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांवर रजेसाठी सुद्धा पैसे घेतात, पदोन्नतीसाठी पैसे घेतात. एकंदरीत सर्वच प्रशासकीय कामांसाठी या वर्षा लहाडे यांनी आमच्या कर्मचाऱ्यांची लूटमार सुरू केलेली आहे. या विरोधामध्ये आज आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. यांच्या विरोधामध्ये चौकशी सुद्धा झालेली आहे. चौकशीत अनेक पुरावे पीडित कर्मचाऱ्यांनी सादर केलेले आहेत, तरीसुद्धा अजूनही त्यांच्यावरती कारवाई होत नाही. ही एक दुर्दैवाची बाब आहे. जोपर्यंत डॉक्टर वर्षा लहाडे यांना नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी केली जात नाही तोपर्यंत आम्ही सामाजिक संघटना इथून हटणार नाही, उठणार नाही. म्हणून यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, ही आमची मूळ मागणी आहे. धन्यवाद.
डॉक्टर वर्षा लहाडे हटाओ,
नंदुरबार जिल्हा बचाओ.
डॉक्टर वर्षा लहाडे हटाओ,
नंदुरबार जिल्हा बचाओ.
डॉक्टर वर्षा लहाडे हटाओ.
नंदुरबार जिल्हा बचाओ.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नाशिक, नंदुरबार, नवापूर.